मागील 24 तासामध्ये जिल्ह्यामध्ये 110% एवढी सरासरी पाऊस झालेला आहे. त्याच्यामध्ये 15 मंडळ अशी आहेत की ते आपल्याकडे अतिवृष्टी नोंदवलेली आहे. त्यातील जालना तालुक्यातील जालना शहरामध्ये 81.5 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झाली आहे. जालना ग्रामीणमध्ये 89 मिलीमीटर आहे. शेवलीमध्ये 71.5, रामनगरमध्ये 66.5, पाचनवडगावमध्ये 66.5 एवढी अतिवृष्टीची नोंद झालेली आहे. आणि जाफराबाद तालुक्यातील वरुड सर्कलमध्ये 78.3 एवढं अतिवृष्टी पाण्याची नोंद झालेली आहे. परतूरमध्ये 72.5 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. अंबडमध्ये सगळ्यात जास्त अंबड 126 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली, जिल्ह्यामध्ये अंबडमध्ये सगळ्यात जास्त नोंद आहे. गोंदीमध्ये 117 मिलीमीटर आहे, वडीगोद्रीमध्ये 114 आहे, सुखापुरीमध्ये 114 मिलीमीटर पाऊस आहे. तसेच घनसावंगीमध्ये 4 सर्कलमध्ये आपल्याकडे अतिवृष्टी झालेली आहे. त्यामध्ये तीर्थपुरी आहे, कुंभार पिंपळगाव आहे, आंतरवाली आहे आणि जामसंबर्त आहे. तसंच जीवितहानी आपल्याकडे जालना शहरामध्ये भिंत पडून एक महिला मयत झालेले आहेत. त्याच्यानंतर घनसावंगीमध्ये एक बाबू तुळशीराम चव्हाण हे वीज पडून जखमी झालेले आहेत. आणि मौजे देवपिंपळगाव तालुका बदनापूर इथे एक महिला आहे शारदाबाई काशीनाथ श्री सुंदर म्हणून, त्या काल पावसात नाल्याच्या पाण्यात वाहून गेलेले आहे आणि ते अजून त्यांचं शोधकार्य सुरू आहे.
नागरिकांना काय आव्हान असणार? कारण शहरामध्ये.
नागरिकांना आवाहन माझं एवढंच राहील की आवश्यकता असेल तेवढंच घराच्या बाहेर पडावं आणि गोदाकाठचे जो आमचा जिल्ह्यातला परिसर आहे त्याच्यामध्ये पण सध्या तुम्ही बघत आहात आज आणि उद्या, उद्या आणि परवा दोन्ही दिवस, म्हणजे 3 दिवस आज उद्या आणि परवा येलो अलर्ट जाहीर केलेला आहे. त्याच्यामुळे सर्वांनी ती काळजी घ्यावी, आमचं प्रशासनाला सहकार्य करावे. आमचे तलाठी मंडल अधिकारी प्रत्येक ठिकाणी मुख्यालय उपस्थित आहेत, त्यांच्याशी संपर्क साधावा. तालुका स्तरावर आणि आमच्या जिल्हा स्तरावरील जे नियंत्रण कक्ष आहे त्यांना आपण संपर्क करावा. कुठल्याही प्रकारचं धाडसी कृत्य करायला जाऊ नये. तुम्हाला जर काही माहिती मिळाली असेल तर आम्हाला संपर्क साधावा. आमच्याकडे काय म्हणतात कुशल काही लोक आहेत, ते त्यांना मदत करतील, त्यांना वाचवण्यासाठीचा प्रयत्न करतील. NDRFची जी एक आपल्याकडे प्रशिक्षणार्थी टीम आलेली आहे त्यांचा पण आपल्याला तातडीने उपयोग करून घेता येईल. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे अग्निशमन दल जे आहेत ते पण सगळ्यांना अलर्ट केलेलं आहे आपण. त्याच्या व्यतिरिक्त जे पोहणारे लोक असतात त्यांची पण यादी आपल्याकडे आहे. म्हणजे जे जे काही प्रायमरी तयारी पाहिजे आहे ती सर्व तयारी केलेली आहे आपण. तर नागरिकांना फक्त एवढंच मी सांगेल की त्यांनी आमच्याशी संपर्क करावं, प्रशासन त्यांच्यासाठी कायम तयार आहे. फक्त स्वतःहून काही काय म्हणता येईल त्याला स्टंट करण्याच्या भानगडीत जाऊ नये. कुणीतरी उगाच कुठेतरी काहीतरी काय म्हणता येईल धाडसी करायला लोकांना लक्ष वेधून घेण्यासाठी किंवा कुठेतरी अफवा पसरवू नये, जेणेकरून ज्या योग्य व्यक्ती आहेत त्यांच्यापर्यंत योग्य वेळेत आमची मदत त्यांना मिळू शकेल. Thank you.